मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपण विचार करतो किंवा बरेच व्यक्ती विचार करतात की आपल्याकडे काहीच नाही, आपल्याकडे खूप कमतरता आहे, इतर व्यक्तींकडे खूप साऱ्या गोष्टी आहेत किंवा इतर व्यक्ती खूप चांगल्या पद्धतीने जगतात, त्यांचे जीवन खूप आनंदी आहे, त्यांचे जीवन खूप सुखात जात आहे किंवा त्यांचे जीवन खूप सुखी आहे, असा आपण वारंवार विचार करतो आणि तसे भासते सुद्धा. असेच आपल्याला वाटत असेल की आपल्याकडे काहीच नाही किंवा खूप साऱ्या गोष्टींची कमतरता आहे, तर मित्रांनो, यावर विचार आपण असाच करावा की आपल्याकडेच बघावे, म्हणजे आपल्यात काय काय आहे. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण जेव्हाही अंतर्मुख होतो किंवा थोड्या वेळासाठी डोळे लावतो, पापण्या बंद करतो, तेव्हा एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे आपला श्वास हा सुरू आहे. मित्रांनो, अनेक मृत व्यक्ती आपल्यासमोर दिसतात की ज्यांचा श्वास आता राहिलेला नाही, एकही श्वास त्यांच्याकडून घेणे आता शक्य होत नाही, असे खूप मोठ्या प्रमाणात व्यक्ती आपल्यासमोर दिसतात. म्हणून आपण आपल्या संदर्भाने लक्षात घ्यावे, किमान आपला श्वास तर सुरू आहे, तर ही महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्याकडे आहे आणि ती म्हणजे आपल्याकडे विचार करण्याची शक्ती आहे. हो मित्रांनो, आपण विचार करू शकतो, विविध साऱ्या गोष्टीची कल्पना आपण करू शकतो, तर्क करू शकतो, वितर्क आपण करू शकतो, अनेक अनेक विचार, असंख्य विषयाच्या संदर्भाने विचार आपण करू शकतो. तर ही विचारशक्ती आपल्याकडे आहे. मित्रांनो, हेच तर आपले धन आहे, हेच तर आपली विशेषता आहे जी असंख्य व्यक्तींना मिळत नाही, ती आज रोजीसुद्धा आपल्याकडे कायम आहे. म्हणून आपल्याकडे काहीच नाही असा जेव्हाही विचार येतो, या गोष्टीचा जेव्हा आपण विचार करतो, तर नक्कीच आपल्याकडे मोठे धन आहे असे आपल्याला लक्षात येते. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.